तर अवकाळी पावसामुळे ही मासेमारी बंद करण्यात आली आहे. करंजा बंदरावर नौका स्थिरावलाय. शेकडो नौका पुढील तीन महिने बंदरावर असतील. एकीकडे युद्धजन्य परिस्थितीमुळे मासेमारीला बंदी करण्यात आली होती, त्यानंतर आता अवकाळी पावसाचा धुमाकूळ याचा सर्वांचा फटका आता मच्छीमारांना बसताना दिसतोय. दरवर्षी एक जून पासून बंद होणारी ही मच्छीमारी आता पुन्हा एकदा या अवकाळी पावसामुळे या आठवड्यातच बंद करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे उरणमधील करंजा बंदरावर शेकडो नौका पार्क केलेल्या पाहायला मिळत आहेत. आता पुढील तीन महिने या नौका इथंच उभं ठेवण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर येते. तर उरणमधील करंजा या ठिकाणी अवकाळीमुळे मासेमारी पुन्हा एकदा बंद करण्यात आली आहे. करंजा बंदरावर नौका स्थिरावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शेकडो नौका पुढील तीन महिने या बंदरावरच असणार आहे. एकीकडे युद्धजन्य परिस्थितीमुळे मासेमारीला बंदी घालण्यात आली होती, त्यानंतर आता अवकाळी पावसामुळे देखील या मासेमारीला बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्वाचा फटका सध्या मासेमारी क्षेत्राला बसताना पाहायला मिळतोय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, एकीकडे युद्धजन्य परिस्थितीमुळे पहिले मच्छीमारी बंद होती आणि त्यानंतर आता अवकाळीचा फटका बसताना पाहायला मिळतोय. या मच्छीमारांचं नेमकं म्हणणं काय?
नक्कीच अंकिता, एकीकडे युद्धजन्य परिस्थिती होती त्यामुळे मासेमारी बंद करण्यात होती आली होती आणि आता जो आहे तो अवकाळी पाऊस बरसा बरसताना आपल्याला पाहायला मिळतोय. याचा मोठा फटका जो आहे तो मच्छीमारांना बसलेला पाहायला भेटतोय. दरवर्षी एक जून पासून जी आहे मच्छीमा खोल समुद्रातली जी मच्छीमारी आहे ती बंद करण्यात येत होती, परंतु यावेळी मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच ही मच्छीमारी जी आहे ती बंद करण्यात आली आहे. त्यामुळे पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे जे आहे मासेमारी करणं हे धोकादायक बनल्यामुळे हजारो नौका ज्या आहेत या किनाऱ्यावर उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. करंजा बंदरावरती ज्या आहेत या नौका उभ्या राहिलेल्या पाहायला मिळत असून एकंदरच पुढील तीन महिने मच्छीमारी जी आहे ती बंद राहणार आहे आणि याचा फटका जो आहे तो मच्छीमारांना बसून आपल्याला पाहायला भेटतोय. अंकिता.
निश्चित कविता, तुम्ही अशाच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.